विलास बापू तुम आगे बढ़ो,
सगळ्यांचेच घ्या ना वॉटर साहेब.
विलास बापू तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विलास बापू तुम आगे बढ़ो.
शिवसेना शिवसेना शिवसेना.
माझं नाव वैष्णवी वैभव तवार. मी आडुळ सर्कलमधून आम्हाला तिकीट मिळालेलं आहे.
काय जनतेमध्ये जात आहे, काय जनतेचे प्रश्न आहे, शेतकऱ्यापर्यंत जात आहे तुम्ही?
हो, शेतकऱ्याचे थोडेफार प्रश्न आहे. लाईट, पाणी किंवा बंधाऱ्याला पाणी, पाटाचं पाणी आणि
आता तुम्ही मतदारांमध्ये जाताय, शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू करेल, कसा प्रतिसाद आहे महिलांचा?
लाडक्या बहिणीचा खूप छान प्रतिसाद आहे.
काय म्हणतात लाडक्या बहीण?
लाडक्या बहिणी खुश आहेत. सरांनी आम्हाला सुरू केलं वा योजना सुरू झाली महिलांसाठी, खूप छान प्रतिसाद देत आहे.
तुम्हाला
आम्ही आता 2-4 दिवसापासून फिरतोय तर आम्हाला कळतंय की महिलांची समस्या काय होती. आज सरांनी आपल्याला पुढं घेतलंय महिलांना आणि महिलांसाठी सगळ्या जागा सुटल्या आहेत आज.
तिघी महिला आहे तुम्ही विकासासाठी काय महिला काय म्हणतात?
हो. महिलांचाही छान प्रतिसाद आहे. जनतेने जर आपल्याला खूप छान प्रतिसाद दिला तर आपणही त्यांना प्रतिसाद देऊ, आपणही त्यांना यशस्वी होऊन दाखवू, आपलाही प्रगती होऊन जाईल जर महिलांना सगळं स्थान मिळालं तर.
काय काय कामं केले करणार आहे तुम्ही निवडून आल्यानंतर?
भरपूर काही आपले जे असतील समस्या आपल्या गावासाठी, आपल्या विकासासाठी काय पाहिजे असेल, गोरगरिबांसाठी, जनतेसाठी, ते ग्रामीण शिक्षणासाठी.
ग्रामीण शिक्षण,
आज काही ठिकाणी महिलांना शिकू देत नाहीत, मुलींना शाळेत पाठवत नाही, शाळा कॉलेज बंद करतात.
रस्ते.
तर हे
काय आव्हान करसाल तुम्ही मतदारांना?
मतदारांना आपण हेच सांगू इच्छितो,
पुढे या, पुढे.
माझं मतदारांना एवढीच विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त धनुष्यबाणाला प्रतिसाद द्यावा. आपण त्यांनाही प्रतिसाद देऊ त्याविषयी आणि जास्तीत जास्त त्यांनी आपल्याला बहुमताने विजयी करावा. धन्यवाद.